Akot police ठाण्याअंतर्गत नायगाव परिसरातील मेहबूबिया मशीदजवळ शेख मुस्ताक शेख युसुफ यांच्या घरासमोर उभ्या असलेल्या ऑटोला काल मध्यरात्री अज्ञात व्यक्तींनी आग लावल्याने ऑटो पूर्णपणे जळून खाक झाला. ही घटना आज सकाळी उघडकीस आली. Akot पोलीस ठाण्याअंतर्गत नायगाव येथील महबूबिया मशीदजवळ शेख मुश्ताक शेख युसुफ यांच्या घरासमोर उभ्या असलेल्या ऑटोला मध्यरात्री आग लागल्याची घटना घडली. या आगीमुळे ऑटो पूर्णपणे जळून खाक झाला असून या प्रकाराने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याआधीही परिसरात अज्ञातांनी दुचाकी जाळण्याच्या घटना घडल्या होत्या, ज्यामुळे या नवीन घटनेने नागरिकांच्या चिंतेत भर पडली आहे. स्थानिक नागरिकांनी या घटनांच्या पुनरावृत्ती होऊ नये यासाठी संबंधित आरोपींवर कडक कारवाईची मागणी केली आहे. ऑटो चालकाचे या आगीमुळे लाखोंचे नुकसान झाले असून त्यांची आर्थिक स्थितीही बिघडली आहे. या प्रकरणात तक्रार नोंदवण्यासाठी ऑटो मालकाने पोलीस ठाणे गाठले असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. या घटनेने नागरिकांनी वाहनांची सुरक्षा कशी वाढवावी आणि अशा घटना टाळण्यासाठी कोणती काळजी घ्यावी याबद्दल विचार करण्याची गरज निर्माण झाली आहे. पोलीस विभागाने या प्रकारावर नियंत्रण मिळवण्यासाठी आवश्यक उपाययोजना करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. या घटनेचा तपास सुरू असून लवकरच याचा उलगडा होण्याची अपेक्षा आहे.